Satara जिल्हा परिषद निवडणुकीसाठी अर्ज भरण्यासाठी गर्दी झालेली आहे. अर्ज भरण्यासाठी शेवटचा दिवस असल्याने उमेदवारांची गर्दी पाहायला मिळते. अनेक इच्छुक उमेदवार शक्तीप्रदर्शन करत या ठिकाणी अर्ज भरण्यासाठी दाखल झाले.
सातारा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. आज अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे. मी सध्या उभा आहे साताऱ्यातीलच पंचायत समिती परिसरामध्ये. आज सकाळपासून देखील मोठी उमेदवारांची रांग देखील आपल्याला पाहायला मिळते अर्ज भरण्यासाठी. मागच्या निवडणुकीच्या वेळेला बघायला गेलं तर राष्ट्रवादी काँग्रेसची संपूर्ण सत्ता या जिल्हा परिषदेमध्ये होती. मात्र यंदा मात्र या निवडणुकीच्या दरम्यान भाजपचं वर्चस्व असल्याचं पाहायला मिळत आहे. चारही पक्ष जे आहेत ते देखील आपले स्वबळावर लढताना पाहायला मिळत. एकंदरीत संपूर्ण या पार्श्वभूमीवर बघायला गेलं तर राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले हे सातारा तालुक्यासाठी देखील आता आपली प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. त्याचबरोबर मंत्री जयकुमार गोरे हे देखील भाजपमध्ये असल्याने देखील माण असेल, खटाव असेल या भागात देखील त्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. तर दुसरीकडे साताऱ्याचे पालकमंत्री जे शंभूराज देसाई आहेत यांची देखील आता पाटणमध्ये देखील प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. त्याचबरोबर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे दुसरे मंत्री आहेत मकरंद पाटील यांची देखील वाई खंडाळा महाबळेश्वरमध्ये देखील प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. आज सकाळपासूनच या पंचायत समिती परिसरामध्ये देखील पोलिसांचा तगडा बंदोबस्त पाहायला मिळत आहे. एकंदरीतच बघायला गेलं तर चारही मंत्र्यांसाठी देखील ही निवडणूक प्रतिष्ठेची मानली जात आहे. कॅमेरामॅन ओंकारसह मी साई सावंत, Pudhari News, Satara.